शेतकरी मित्रांनो रामराम. या ठिकाणी युरियाचे खडे प्रत्येक सीझनला जर युरिया राहिला तर होत असतो. त्याच्यावरती थोडं पाण्यात शिपडा मारून चुरा करून बघितलं तर एकदम चांगल्या प्रकारे ते चुरा होतात. हे शेतकऱ्याला माहिती आहे की कशा प्रकारे ते ब खडे जे आहे ते खडे फोडायला किती त्रास होतो. पण आता जर तुम्ही बघत असाल तर मोठमोठे खडेसुद्धा पूर्ण चुरा लगेच झालेले. नाहीतर मग हे एवढं त्याला फार भरपूर मारून बघितलं पण ते चुरा होत नव्हते. पण पाण्याचा शिपका थोडा दिला, इथं पाणी आणि पाण्याचा शिपका थोडा दिल्यानंतर हे जे खडे हे खडे टोटल नरम झाले. फक्त पाणी एवढं टाकायचं की त्याच्यामधून पाणी जास्त होऊ नये. हे बघा, ते खडा फुटला नसता लवकर. तर नक्कीच याचा फायदा तुम्हाला युरियाची बॅग फोडताना टाकताना नक्कीच होईल. तर खतं हे प्रत्येकजण कमी जास्त प्रमाणात वापरत असतो, त्याचा त्यासाठी हा व्हिडिओ टाकतोय. तर नवीन जर असाल तर चॅनल फॉ चॅनल यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेज फॉलो करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.